शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश हा धुळवडीची तयारी करत असताना गाणं गुणगुणत असतो. तेवढ्यात तिथे अथर्व, मानसी, प्रशांत येतात. अथर्व मानसीला म्हणतो की काय मानसी, मूड तर बघितला का साहेबांचा, काय गाणं गुणगुणतात, होळीच्या अगोदरच त्यांना रंगांची नशा चढलेली दिसतीये. त्याच वेळेला मग आता इथे लगेचच पुढे आकाश म्हणतो की काय आज तुम्ही माझी फिरकी घेण्याच्या मूडमध्ये आहात का? तेव्हा मग आता पुढे अथर्व म्हणतो की तसं नाही, अजून होळीला सुरुवात झालेली नाही, पण बघा कशी सुरुवात आहे ते. तेव्हा मानसी म्हणते की अरे अथर्व, तुला कळत नाही का, होळीच्या रंगांमध्ये रंगण्यासाठी आपण वाट बघतो ती धुळवडीची, पण आकाश भाऊजींचं तसं नाही आहे, तर ते ऑलरेडी भूमिताईच्या प्रेमाच्या रंगांमध्ये रंगून गेलेले आहेत आणि प्रेमवीर आहेत ते. तेव्हा लगेच मानसीला तो म्हणतो की काय मानसी, धुळवड आहे म्हणून मला नको ते बोलण्याचा चान्स मारून घेतेस की काय, आणि काय मोठ्या भावाची मजा घेताय काय तुम्ही, फिरकी घेताय का, असं म्हणून कान पिरगळायला लागतो. त्याच वेळेला प्रशांत म्हणतो की अरे रे, हे सगळं पाहून ना मला तर वाटतंय की मी पण काहीतरी आगाऊपणा करायला हवा होता, म्हणजे आकाश जिजूंनी माझाही कान पिळला असता. तेव्हा मग आता प्रशांतला घेऊन म्हणतो की अच्छा, तुलाही मजा घ्यायची आहे का, अरे तू ये रे माझ्या बायकोच्या भावा, सारी दुनिया एक तरफ और बायकोचा भाऊ एक तरफ, असं म्हणून आकाश आता प्रशांतला मिठी मारतो. त्यानंतर प्रशांत म्हणतो की खरंच thank you जीजू, असं म्हटल्यावर आता मानसी म्हणते की बरं सगळी तयारी झालेली आहे. आकाश म्हणतो की सगळं ओके आहे ना, आई कशी आहे? तेव्हा मानसी म्हणते की हो आई आता ठीक आहे आणि दूध वगैरे पिऊन सगळ्यांचा नाश्ता पण झाला आहे, सगळे आता रंगांच्या तयारीत आहेत. आकाश आता अथर्वला म्हणत असतो की बरं मी माळी काकांशी बोलून घेतलेलं आहे ना, आपले काही काही अंडरग्राऊंड पाईप्स आहेत ना ते जरा वर आलेले आहेत, म्हणूनच त्यांच्याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांना माती टाकून बुजवलं पाहिजे. तेव्हा मग अथर्व म्हणतो की हो हो अजिबात काळजी करू नको. आणि प्रशांतही म्हणतो की हो मी माळी काकांना बघितलं मग अशी ते माती टाकून सगळं व्यवस्थित त्यांनी साफ करून घेतलेलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच वेळेला आता मानसी म्हणते की बरं आकाश जीजू ऐकलं का, आमची भूमिताई ना अजिबात रंग खेळत नाही, तुम्हाला असं वाटत असेल की भूमिताई रंग खेळेल तर असं अजिबात होणार नाही, हा ती रंगच खेळत नाही. तेव्हा आकाश म्हणतो की काय, भूमी रंगही खेळत नाही? तेव्हा ते म्हणतात की हो असंच झालं होतं एकदा, तर माहिती आहे काय झालं, माझा एक मित्र होता तो लहानपणी भूमिताईला कलर लावायला आला होता आणि त्याला कलर लावल्यानंतर त्याने काय हालत केली त्याची माहिती आहे, अगं तिने ना त्याला ढकलून दिलं अगदी जिनांवरून. त्या बिचाऱ्याची हालत बघून आम्हाला तर असं वाटत होतं की कधीच आता ताईला कलर लावायचा नाही, त्याची दया येते बाबा आम्हाला, असं म्हणून आकाशला ते घाबरवत असतात. तेव्हा आता अथर्व म्हणतो की झालं, टायटाय फूस झाला आता दादाचा, काय करणार आता? तेव्हा मग आता आकाश म्हणतो की थांबा अजून टाईम गेलेला नाही आहे, बघूया भूमीला कलर लावता येतो की नाही. तेव्हा प्रशांत म्हणतो की वा वा भारीच, आज मजा येणार आहे होळीला. तर इथे हे सगळं बोलणं रागिनी ऐकत असते. रागिनी ठरवते की बघूया आता काय मजा येते यांची ती. त्याचनंतर आता बाहेर बाबा बसलेले असताना भूमी त्यांना दुधाचा ग्लास द्यायला येते आणि म्हणते की दूध पिऊन घ्या. तेव्हा माधवराव म्हणतात की अगं बाळा, आताच तर मगाशी नाश्ता झाला, लगेच दूध. तेव्हा ते म्हणते की बाबा, मी आता बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यात व्यस्त राहीन, म्हणूनच तुम्हाला म्हटलं की तुम्ही दूध पिऊन घ्या, म्हणजे कसं आहे मला विसरायला नको आणि बाकी सगळी तयारी व्यवस्थित झाली. तेव्हा माधवराव म्हणतात की भूमी बाळा, सगळी तयारी नीट झाली आहे ना धुळीची, म्हणजे काहीच बाकी नाही ना? तेव्हा ती म्हणते की हो बाबा, सगळं झालेलं आहे, सगळी छान तयारी आहे, बाहेर मस्त कोल्ड्रिंक, थंडाई वगैरे सगळं आहे, त्याचप्रमाणे नाश्तामध्ये समोसे वगैरे बाहेरूनच मागवलेत, पण हां त्याच्यासाठी लागणारी हिरवी चटणी ना मी घरीच केली, बाहेरच्या चटणीला काही इतकी चव येत नाही ना, म्हणून मग घरीच बनवली मी. आणि बाकी ड्रायफ्रूट्स वगैरे सगळ्याची तयारी आहे, जेवणही झालेलं आहे, पुरणपोळ्याही काढून ठेवल्यात मी, बाकी काही प्रॉब्लेम नाही. हां, माधवरावांना हे सगळं बघून भरून आल्यासारखं होतं. ती म्हणते की बाबा, खरं तर मी इथे काम करते ना, मला नोकरी केल्यासारखं अजिबात वाटत नाही आहे, खरं तर असं वाटतंय की मी इथे माझ्या मनापासून काम करते. तेव्हा मनातल्या मनात माधवराव म्हणतात की हो, असं वाटणारच ना बाळा, डोक्याचं नाही तरी मनाशी नातं आहे या घराचं. तेव्हा तितक्यात पौर्णिमा ही तिला निलांबरीला घेऊन येते. तेव्हा पौर्णिमाला ती विचारते की आईला बरं वाटतंय का? तेव्हा नीलू म्हणते की हो, बरं वाटतंय. आणि मग भूमी विचारते की आई, नेमकं काल काय खाल्लं होतंस तू, तुला त्रास झाला? तेव्हा आता माधवराव म्हणतात की अगं होळीचा दिवस होता ना काल, काहीतरी चुकून मुकून पोटात गेलं असेल म्हणून त्रास झाला, जाऊ देत आता त्या विषयावर बोलून जास्त काहीच फायदा नाही, आता ते विषय नको, बाहेर सगळेजण वाट बघत आहेत ना होळीसाठी, जा सगळेजण आणि रंगांच्या रंगामध्ये हे सगळं विसरून जायला होईल आपल्याला. असं म्हटल्यावर भूमी म्हणते की हो बाबा चालेल. सगळेजण आता होळीसाठी जमलेले असतात. आकाश आता रंग हातामध्ये घेतो आणि तो सगळ्यांना लावत असतो आणि इथे होळीचा सण लय भारी चल नाचूया असं गाणं लागलेलं असतं. त्याच वेळेला आता सगळेजण कलर खेळत असतात. हे सगळं माधवराव बघत असतात. माधवराव, राजा काका, रागिनी आणि त्याचप्रमाणे निलांबरी हे आणि आजी सगळेजण मागे बसलेले असतात. तेव्हा भूमी लांबूनच हे सगळे रंग खेळतात ते बघून मजा लुटत असते. तेव्हा निलांबरी पण घेऊन मजा घेत असते, म्हणते की वा पुन्नू बघा कशी कलर खेळते. आणि त्याच वेळेला इथे रंग खेळत असताना आकाश आणि मानसी बाकीचे सगळेजण असतात. सगळ्यांना मजा करताना पाहून भूमीला तर आनंद होत असतो. त्यानंतर निलांबरी म्हणते की काय मजा येते ना. तेव्हा लगेच रागिनी म्हणते की अहो तुम्ही काल आम्हाला मजा आणली होती, किती घाबरवलं होतं तुम्ही आम्हाला, त्यांची सवयच आहे ताईंची, खरंच सगळ्यांना अगदी तोंडाशी आणायचं नंतर तोंडावर आपटायचं. तेव्हा मग आता राजा काका म्हणतात की हो निलांबरी ताई, आम्ही खरंच खूप घाबरलो होतो काल तुम्हाला बघून. त्यानंतर भूमी त्यांना रंग खेळताना पाहून लांब लांब होत असते. आणि तितक्यातच आता माधवराव म्हणतात की आमच्या भूमीला रंग खेळायला आवडत नाही. आणि आकाश येतो. आकाश आता सगळ्यांना म्हणतो की मी शगुनाचा टिळा लावतो आणि सगळ्यांना ती रंग लावायला लागते. तेव्हा आता माधवराव हे भूमीकडे बघत असतात, मात्र आकाशचंही लक्ष तेवढ्यात तिथेच जातं. त्यानंतर आता आजी म्हणते की भूमीला कलर लावशील ना तू आकाश? तेव्हा आता रागिनी म्हणते की आम्हाला रंगांची सवय नाही, बरं तुम्ही आता जा आणि खेळा, आकाश जा तू खेळ. त्याच वेळेला आकाश आता म्हणतो की मी बघूया रंग लावतो का ते भूमीला. माधवराव म्हणतात की बाळा ती तर रंग लावून घेत नाही. हे ऐकल्यावर आता सगळ्यांना धक्का बसतो. आजी म्हणते की बापरे काय?
रंग लावून घेत नाही. मग आता राजा काका म्हणतात की खरं तर मला इथे बसून कंटाळा आलाय. मग निलांबरी म्हणते की चला आपण पण रंग खेळूया, आपण काय म्हातारे थोडीच आहोत. मग आता निलांबरीला माधव काका म्हणतात की काल जो तमाशा घातलाय तो जरा काही कमी होता का ते आता परत. नंतर निलांबरी म्हणते की हो मी जाते. तेव्हा राजा काका आणि निलांबरीला घेऊन आकाश निघून जातो आणि भूमीला काही रंग लावला नाही अजून मानसी असं म्हणत असते. त्यावेळेला आता अथर्व म्हणतो की कसा रंग लावणार, ती तर कोणाकडून रंग लावूनच घेत नाही ना. तेव्हा आता आकाश म्हणतो की भाई उम्मीद पे दुनिया कायम आहे. तेव्हा अथर्व त्याला मिठी मारतो आणि म्हणतो की बरोबर बोललास तू. आणि नंतर माधवराव म्हणतात की भूमी काही कोणाशी रंग लावून घेत नाही. आजीला ते स्टोरी सांगत असतात आणि म्हणतात की जेव्हापासून भूमीची आई वारली तेव्हापासून तिने रंग खेळणं बंद केलं. लहानपणी ती म्हणायची की मला रंग आवडत नाहीत, पण आता आता तिने रंगांशी नातं सोडून दिलेलं आहे. आई गेल्यापासून ती कलर काही खेळत नाही. मग आता लगेच पुढे रागिणी म्हणते की पण आमचा आकाश काही रंग लावल्याशिवाय सोडतोय का तिला? असं म्हटल्यावर आता आकाशकडे सगळे बघायला लागतात आणि आकाश आता भूमीला रंग लावण्यासाठी म्हणून जात असतो. तो भूमीच्या समोर येतो तेव्हा भूमी म्हणते की काय करतोयस तू, असा माझ्या समोर का आला आहेस? तेव्हा आता तो म्हणतो की रंग लावतोय मी तुला. ती म्हणते की नाही मला रंग वगैरे अजिबात लावायचा नाही, मला अजिबात आवडत नाही रंग लावलेलं, मी कधीच आत्तापर्यंत रंग खेळत नाही. तेव्हा मग आता हे सगळं रागिनी बघत असते आणि तिची चिडचिड होत असते. आणि नंतर आकाश तिला रंग लावायला हात पुढे करतो तेव्हा भूमी स्वतःचे गाल बंद करून म्हणते की नाही नाही हा मला अजिबात रंग वगैरे लावायचा नाही, दूर हो दूर हो असं म्हणून ती त्याला ओरडायला लागते. त्याच वेळेला आता इथे आकाश तिला बघून हसतो. एखाद्या लहान मुलीप्रमाणे भूमी ही मागे मागे होत असते. आकाश म्हणतोय की अगं भूमी घाबरू नकोस, मी काही तुला जबरदस्ती कलर लावत नाहीये, मी तुला तुझ्या मनानेच कलर लावणार. तेव्हा मग ती म्हणते की दूर हो, मला नाही लावायचा आहे कलर. तेव्हा आकाश म्हणतो की ठीक आहे, नाही लावायचं आहे, तुला लावायचं तेव्हा तू लाव माझ्याकडून कलर असं म्हणून भूमी ही मागे जाते. आकाश निघून जातो आणि जाता जाता पुन्हा तो तिला घाबरवतो आणि ती म्हणते की जा इथून, मला नाही कलर वगैरे खेळायचा आहे. आता माधवराव हे सगळं बघतात आणि भूमीने अजून कलर लावून घेतला नाही हे बघून त्यांनाही वाईट वाटतं. तर आता आकाश पुन्हा जॉईन होतो आणि अथर्व मानसी म्हणतात की शेवटी नाहीच लावून घेतला ना ताईने रंग, माहीतच होतं मला. तेव्हा आता आकाश म्हणतो की थांब, अजून थोडा वेळ बाकी आहे, माझे प्रयत्न कमी पडले असतील खरं तर, पण माझं प्रेम आणि माझं नशीब याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, भूमी माझ्याकडून कलर लावून घेणारच. तर आकाश आणि बाकीचे म्हणतात की तोपर्यंत म्युझिक आणि डान्स करायला लागतात. तेव्हा डान्स करत असताना खाली पाईप असतो. भूमी म्हणते की आकाश पाईप लागेल तुला, आणि ती पळत पळत त्याच्या मागे धावते आणि आकाशला खेचून घेते. तोपर्यंत आकाश ही त्याच्या बाजूला असलेल्या एका ताटावर त्याचा हात पडतो आणि रंग हा भूमी आणि आकाशच्या अंगावर पूर्णपणे पडतो. त्याच वेळेला आता आकाश आणि भूमी हे सगळ्यांसमोर एकमेकांच्या मिठीमध्ये येतात आणि आकाश आणि भूमी एकमेकांकडे बघतच राहतात. फायनली आकाशचा रंग आता भूमीला लागलेलाच असतो आणि अथर्व मानसीला दिलेले चॅलेंज आकाशने पूर्ण करून दाखवलेलं असतं. सगळेजण त्यांना बघून अगदी मजेत असतात.
पुढच्या भागामध्ये एक गुंड येऊन भूमीला कलर लावून जातो. भूमी चिडते आणि तितक्यात आकाश म्हणतो की भूमी, काय झालेलं आहे? ती रडत रडतच त्या माणसांकडे बोट दाखवते. त्याच वेळेला आकाश हे रंगांचं ताट खाली फेकून देतो आणि हातात हॉकी स्टिक घेऊन त्यांच्या मागे मागे लागतो आणि त्यांच्या मागे लागल्यानंतर आता इथे भूमीला हाताला धरून तो घेऊन जातो आणि त्यांना मारायला सुरुवात करतो. आणि त्यानंतर तो म्हणतो की माझ्या भूमीच्या दिशेने निघालेली वाईट नजर आणि उचललेला लागलेला हात यांना मी कधीच सोडणार नाही, त्याला मी मुळासकटच उपटून काढेन असं तो म्हणतो. आणि त्याच वेळेला भूमी ही त्यांच्याकडे बघतच राहते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.